Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त आलेल्या भाविकांना कायनेटिक ग्रीन कंपनीतर्फे सतरा, अठरा आणि एकोणीस जुलै या तीन दिवसात प्रसाद आणि पाणी वाटप करण्यात आले. या प्रसंगी आषाढी एकादशी निमित्त आलेल्या भाविकांना बॅटरीवर चालणाऱ्या इलेक्ट्रिक लुनाबद्दल माहिती देण्यात आली. सर्व भाविक बॅटरीवर चालणाऱ्या गाडीला कुतूहलतेने पाहत होते आणि तिच्या विविध वैशिष्ट्यांसह इतर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. शहराबरोबरच ग्रामीण भागात सुद्धा चालणारी दणकट आणि मजबूत असलेली, सर्वांना हवीहवीशी वाटणारी लुना पंढरपुरात भाविकांचे आकर्षण ठरले. या प्रसंगी उपस्थित असलेले कायनेटिक कंपनीचे मार्केटिंग हेड निलेश पवार बोलताना म्हणाले, आता यापुढे दरवर्षी पंढरपूर आषाढी एकादशीसाठी येणाऱ्या भाविकांना प्रसाद वाटप करण्याची परंपरा अशीच पुढे चालू ठेवण्यात येईल. तसेच कायनेटिक कंपनीतर्फे सर्व भाविकांना मंगलमय शुभेच्छाही देण्यात आल्या.